अ, नमस्कार.
नमस्कार.
आता म- आम्ही सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातील पेड या गावी, म्हणजे तासगावपासून उत्तरेला पंचवीस किलोमीटर अंतर असणाऱ्या पेड या गावी आलेलो आहे. त्याचं निमित्त असं आहे की आद्य तमाशा कलावंत बाबाजी साठे पेडकर यांची ही जन्मभूमी आहे आणि या ठिकाणी त्यांची पाचव्या पिढीत काम करणारे शाहीर रामहरी भाट आमच्या शेजारी इथं आता बसलेले आहेत. विशेषतः अ, अनेक दिवंगत मंडळी, दिगंत मंडळी इथं आलेली आहेत. माझ्यासमोर आलेली आहेत की ज्यांनी अ, खरोखर पत्रकारितेच्या क्षेत्रात एक विशेष आपलं स्वतःचं नाव कमवलेलं आहे, ते संजय थोरात सर इस्लामपूर. आणि अ, स- शेजारी त्यांच्या बसलेले आहेत बी डी चव्हाण सर. बी डी चव्हाण सर म्हणजे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे आणि संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, त्याचबरोबर विनोद सम्राट गुलाब बोरगावकर, त्याचबरोबर विठाबाई नारायणगावकर, स्वतः काळूबाळू यांच्या तमाशाशी खूप जवळीकतेनं प्रेम करणारे हे व्यक्तिमत्व. आणि आज त्यांच्या घरी आम्ही यात्रेच्या निमित्तानं आलेलो आहे. हिरवे साहेब शेजारी बसलेले आहेत, पापाबाई बोरगावकर आहेत. तर अ, सर, आत्ता सरांनी आपली जी व्यथा सांगितली आणि तुम्ही जे सूचना केली की एकोणीसशे ब्याण्णव साली या गावातले अ, शाहीर रामहरी भाट यांना त्यांनी स्वतः कर्ज काढून एक प्राथमिक माध्यमिक शिक्षक असताना, इंग्रजीचे शिक्षक असताना त्यांनी तमाशा काढून दिला त्या प्रेमापोटी. त्यावेळेला त्यांची अवहेलना पण झाली, पिंजऱ्यातला मास्तर किंवा काहीतरी अ, हे काहीतरी म्हणजे थोडंसं लैंगिकताच्या छंदापोयी कदाचित आलेले असावे, असं अनेक प्रकारे त्यांना हिनवलं गेलं. पण त्यांच्या पत्नी आणि त्यांनी असं ठामपणे इथं त्या तमाशाला आश्रय दिला आणि इथं आता आपण जिथं बसलो याच जागेवरती वरची पाठीमागं दोन महिने रिहर्सल चालू होती सर, आणि नंतर चार महिने तमाशा फड बाहेर पडला आणि नंतर सर रजा काढून गेले. आणि एक अशी गोष्ट घडली की सरांची शिस्त तिथं अशी होती की व्यसन करता कामा नये किंवा अ, काही गैरप्रकार तिथं होता कामा नये. ते काही चाललं नाही, कारण तमाशा चालणार नाही. आणि मग सरांनी चार वर्ष महिन्यानंतर लगेच तो तमाशा मोडला. त्यावेळेला आम्ही अ, कॉलेजला होतो एकोणीसशे ब्याण्णवला आणि शिवासंभा पेडकर नावाचा तमाशा कुणीतरी निघालेला आहे हे आम्ही ऐकून होतो. बघायला काय आम्हाला मिळालं नाही, अ, पण तुम्ही हां हां तुर्चीला लावला होता तुम्ही.
ते हो, तुर्चीला लावलं. हां.
पण हा तमाशा मोडला, त्याचं कारण काय घडलं जरा सरांनी सांगा, किंवा सर तुम्ही विचारलं तर चालेल.
हा, विचारतो. चव्हाण सर आज दिवसभर सकाळपासून पेडगावामध्ये आहे आणि ग्रामस्थ आणि हे आपले रसिक मित्र आहेत, ह्यांच्याकडं तुमच्या तमाशा प्रेमाच्या गोष्टी आम्ही ऐकतोय. पण वारंवार तुमच्या बोलण्यातून जो मुद्दा येतोय की तुम्ही काही काळ तमाशा सुरू केला आणि काही काळानंतर तो बंद पडला, म्हणजे तुमचा तमाशा हा सुरू करून चार महिन्यात बंद पडलेला तमाशा आहे.
हो हो.
तेव्हा आम्हाला आता आमच्या चॅनलच्या श्रोत्यांना तुमचा हा सुरू करून बंद पडलेला जो तमाशा आहे तो सुरू कसा केला, सुरू करताना त्याचं काय होत होतं आणि तो बंद का पडला, या तीन मुद्द्यावरती तुम्ही बोलावं अशी विनंती आहे.
हं, हं. बरं का सर, आ, हे सुरू करावा असा का वाटला, तर कसं आहे, शाहीर रामहरी भाट पेडकर हे आमच्या गावामध्ये एक कलाकार म्हणून होतेच आणि इथे मोहरमचा कार्यक्रम असायचा. त्या मोहरमच्या कार्यक्रमाला ते सोंग काढायचे. मग आम्ही लहानपणी पाचवी सहावीला असताना ते बघायला जायचो. मग ते बापूचं ते रंगढंग पाहिल्यानंतर त्यांच्याविषयी आकर्षण मनामध्ये होतं की असं असं आहे. मग बापूचं मी म, तमाशे बघायला जायचो, मोठमोठे काल त्यावेळेला बघण्यासारखं काय साहित्य नव्हतं, म्हणजे साधनच नव्हतं. तमाशा बघायचा आमचे वडील जायचे, इथं दामणी बामणीला तमाशा आहे, मांजरड्याला तमाशा आहे, असं सा सांगायचं. मग आम्ही जायचो. त्यावेळी आमचे आई वडील तिकडे म्हणाले का तमाशाला गेला आहेस, तमाशाला उलट म्हातारी माणसं जायची. आणि मग बापू मला एक दिवशी असे भेटले. योगायोग असा की बाबाजी साठेंची जी समाधी आहे त्या समाधीला मी तिथं गेलेलो होतो काही निमित्तानं सोसायटीमध्ये, आणि बापू आणि लक्ष्मण साठे त्या समाधीला नमस्कार करून ते नेमके माझ्याकडेच आले.
बर
आणि तिथं बसल्यानंतर आम्ही पहिल्यांदा तिघ तिघंजणीच बसलेलो. तीन तिघांना काम बिघाडा असं म्हणलं जातं एक म्हण आहे, परंतु ती तिथं बापून सांगितले माझी दोन मुलं आहेत, मी शिक्षक आणि एकोणीसशे नव्वदला मी बदलून इथं आलेलो म्हसवडमधून, म्हसवड तिकडनं पुळकुटीतनं. आणि मग म्हटले असं असं आहे, म्हटले माझी मुलंच यान काम करतात आणि त्यांचा तमाशा असा आहे तसा आहे. मग ते निंबोरीकर पाटलाकडं आम्ही काम केलेलं होतं फलटणला. असं ते बापून मला सांगितलं. म्हटलं छोटासा तमाशा यांचं आशा आहे तर बघू मग बघू. मग ते बापूने माझ्या डोक्यात असं घातलं की माझे माझी मुलं आहेत, मग खरं का खोटंही बघणं गरजेचं आहे. मग मी रजा काढली आणि बापूला घेऊन मी फलटणला गेलो. निंबोरीकर पाटील तिथं साहित्य होतं बापूचं, ते पेटी ही वगैरे सर्व साहित्य होतं. आणि मग तिथून त्यानं ते साहित्य दिले नाही. दिले नाही साहित्य म्हटल्यानंतर माझ्या मनामध्ये असा एक विषय आला की आपण स्वतः साहित्य घ्यायचं, या माणसाला तमाशा काढून द्यायचा. ही पहिला झटका तिथं मला मिळाला. त्या माणसानं न दिल्यामुळं मी बापूला तमाशा काढून द्यायचा असं ठरवलं. असं ते सर त्यावेळेला झालं. पहिला तमाशा उभाच करायचा. आणि तिथूनच मी वाईला गेलो.
बर
आणि मग बापू हा तमाशात फिरलेला माणूस महाराष्ट्रामध्ये सर्व आयुष्य तमाशात गेलेला. मग कोण कलाकार कुठं आहे, मग ते मंगलाबाई म्हणून वाईला होते तिथं. आणि मग ते त्यांच्या समा सवासामध्ये तिथं गेलो. मग त्यांनी म्हटले आम्हाला असं एवढं पगार दिला पाहिजे. मग ते तमाशाचे रुटीन केलं. मग तिथून डायरेक्टच आम्ही ते कर्नाटकामधले मला शिवराम बोरगावकडे गेलो.
शिवराम बोरगाव.
मग त्याने आम्हाला ते म्हटले तुम्हाला स्टेज देतो पंचवीस हजार त्या काळामध्ये. आणखीन महालिंगाप्पा वगैरेच्या साहाय्यानं ते दाते म्हणून खाना ह्या तासगावचे होते ते तंबू देतो म्हणले, असे पंचवीस हजाराला तो तंबू त्या काळामध्ये. मग हे असे जुळणी करायला सुरुवात केली, तमाशाची सुरुवात झाली.
तुमच्या तमाशाची सुरुवात झाल्यावर चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे कुठे कुठे कार्यक्रम झाले आठवते का तुम्हाला?
नाही, होय होय, पहिल्यापासून शेवटपर्यंत कुठं कुठं कार्यक्रम झाले हे आठवतं. आणि ज्यावेळेला मग तालमी वगैरे चालू झाल्यानंतर बरेच
तालीम कुठं होती सांगा?
नाही मी
तालीम आमच्या घराच्या समोर पहिलं जुनं घर आहे, त्या घराच्या पाठीमाग असा तंबू एक उभारलेला होता, टेंट म्हणा की स्वतः हा.
वर. हं.
बरं.
आणि मग तिथं ते तालीम चालायची. मग ते जेवणाचं एक श ही ठेवलेली. आणि वैशिष्ट्य म्हणले मला एक खंत वाटते ह्या लोकांची, क्यू येते की बाबा लोकांचं जरी अन्न असलं तरी ते अन्न आहे, किती टाकावं किती नाही. सात पोती धान्य गेलं माझं ते घ तांदूळ आणि बाकीचं सोडा गव्हाचं वगैरे.
हं.
तर गावातले सर्व कुत्र्यांचे कळवंडी तिथे येऊ लागले.
नाही नाही सर, काय आहे आमचा मुद्दा असा आहे की ह्यासाठी तुम्ही आर्थिक झीज आणि त्रास सोसला
हा, असं बी झालं ते. हां,
सोसला.
ह्याच्यात दुमत नाही.
खूप झाला. हो. हं.
आमचा मुद्दा असा आहे की स्टेज परफॉर्मन्स म्हणून हा जो तुमचा कार्यक्रम आहे चार महिने चाललेला, तो साधारणपणे महाराष्ट्रात कुठे कुठे झाला ठराविक
हं.
उद्घाटन सांगा, उद्घाटन.
ठिकाण?
बरं का, उद्घाटन करायचं ठरलं ह्याच ठिकाणी, म्हणजे मी आता जे बंगला आहे माझा त्याच्या
बर.
इथं पश्चिमेला म्हणा
प्रश्न.
बर.
भवानीचं मन.
भवानीच्या माळावर.
बर.
मग जाधव साहेब, दिलीप जाधव साहेब हे प्रमुख उद्घाटक म्हणून ठेवले. पुन्हा प्रमुख पाहुणे गणपत म गणपत पाटील
पाटील.
बर.
तमाशामध्ये जे नट त्यांना ठरवलं.
बर.
आणि फार मोठं उद्घाटन झालं, म्हणजे पोकारणं वगैरे झाले. आणि त्या काळामध्ये पाच रुपये तिकीट होतं ठेवलेलं होतं आम्ही.
हां.
त्या काळामध्ये पहिला शो असा झाला की मला चाळीस पन्नास हजार रुपये मिळाले.
बर.
आणि ते पैसे दिसल्यानंतर म्हटलं प भरपूर पैसे मिळणार, असा तो एक माझा गैरसमज झाला, मला का समज झाला.
बर. बर.
आणि मग ते चाळीस पन्नास हजार पहिल्या शोला मिळाले. आणि तिथून मग सर्व इथून पहिला शो इथे झाला, दुसरा शो मणिराजुरीला झाला, तिसरा शो सावळ्याला झाला, चौथा करगणीला झाला, महोदला झाला, असे तासगावला झाला, थिएटरला, असे शो पुन्हा तुमच्या किर्लोस्करवाडीला झाला, असे बरेच शो
बर. बर.
सर्व
भरले
म्हणजे ह्या सगळ्या
तुळशी.
चार महिने.
म्हणजे
तुर्चिल झाला.
मी जोपर्यंत मी जोपर्यंत त्या त्या रजा काढून मी त्या तमाशाबरोबर होतो त्यावेळे तमाशा अतिशय चांगला चालत होता.
साधारणपणे
आणि मोठमोठे लोक म्हणजे कॉन्ट्रॅक्टदार, सांगोलचे बजरंग केदार म्हणून तुम्हाला माहीत असेल, बजरंग केदारी म्हणून फार मोठा का का सुलतान पटेल कराडचे, तर ही लोक म्हणायची तमाशा तुमच्यासारखा अठ्ठावीस बाया माझ्या तमाशामध्ये.
हं.
आणि भिकाऱ्यांची संख्या फार मोठी, ती का हो कशासाठी येत होती
हं.
नाही नाही सर, पण ते हे तुम्ही चार महिन्यातली जी ठिकाण सांगितले त्यातला खास करून तुम्ही महूदचा उल्लेख केला, तुम्हाला जास्त हृदयस्पर्शी वाटला, कारण महूद माझा आजोळा आहे.
काय ते तुमचा हा हा महोत्सव सांगतो.
आणि हे जे तुम्ही चार महिने प्रयोग सादर केले ह्यामध्ये तुमच्या वगनाट्याची नावं काय होती?
काय आठवतंय का एखादं ओळ?
हो हो, वेडी झाली मी पतीसाठी.
बर.
आणि दुसरा एक त्याचा फार एक हा कौटुंबिक वेडी झाली मी पतीसाठी होतं.
म्हणजे ते कौटुंबिक होतं.
बापू थांबा.
आणि बाईच्या तिड्यात सावडी खोड्यात हे एक होतं.
बर.
आणि एक बाई तिघांची घाई. ते म्हणजे असले गम गमतीचे बाबू असे.
बरं सर, एक मिनिट, एक मिनिट. ते तुम्ही तुम्ही सगळे सांगताय, अ, सगळे बापूंना पण आपण विचारायचं आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही एक शिक्षक म्हणून फिरताना अ, त्या कलावंतांचं काम करण्याची धडपड किंवा प्रेक्षकांच्याकडून काही त्रासदायक काय काय पाहायला मिळालं?
हो. बरं का, अनुभव असा झाला की मला असं वाटायला लागलं मी शाळेतला शिक्षक आणि तमाशातला शिक्षक झाल्यासारखं मला तिथं झालं.
अनुभव काय तुमचा?
हं.
मी त्या महिला सर्व अडाणी, कोलाट्याच्या मुली अडाणी, शाळा नाही.
हं.
मी एक दहा पंधरा पाट्या आणल्या शाळेच्या पाट्या, म्हणजे ह्याला ग ब बन काय तर शिकूया म्हणलं, शा शा शाळा शिकूया म्हणलं, तमाशा शाळा शिकवण्याचा माझा एक प्रयत्न झाला.
हं.
मग ते पाटे पेन
म्हणजे तमाशा कलावंतांनी तुम्हाला तमासगीर केलाय, तमासगिराला पण मास्तर करायचा उद्योग तुम्ही केला.
हा तमाशा नाही हा आणि मग ते मला असं वाटायला लागलं ह्याला शिकवूया थोडं, म्हणजे हस्ताक्षर जरा वळण म्हणजे हे म्हणलं ओळख होईल म्हटलं,
<laughs> बरं.
अक्षर ओळखलं
अक्षर ओळख होईल.
शिकले का ते? शिकले का?
नाही नाही, एक पंधरा दिवस तो प्रयोग केला, पण तो प्रयोग फसला.
हां. हां.
कारण त्यांना ती मी शिकवण्यापेक्षा त्यांचं तोंडपाठ व्हायचं लगेचच.
हां, हां, हां.
त्यांचं ते वैशिष्ट्य सर मला आश्चर्य वाटतं या गोष्टीचं की एखादं वाक्य त्यांना सांगितलं की परत त्यांना रिपीट करायची गरजच नाही, ते इतकं
त्यांना ते
ते आता असे
ते
नाही, हे हे ह्याचं कारण सांगतो
कलावंत बरेच आहेत ना शिकणार.
हां
हं.
तुम्हाला की तमाशा कला ही प्रामुख्यानं मौखिक परंपरा आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे ऐकायचं आणि बोलायचं. आपल्याकडे माणसं अभंग पण म्हणून दाखवतात बघा, ओव्या म्हणून दाखवतात. तुम्ही भजनं म्हणता, भजनाची संहिता नसली तरी तुम्हाला भजनं पाठ असतात. ते मौखिक परंपरेमुळे त्यांना सगळ्यांना येत होतं. पण या चार महिन्याच्या कालावधीमध्ये तमाशा मोडण्याचं एक कारण मगाशी तुम्ही बोलता बोलता असं सांगितलं की मी कलावंतांना सुधारण्याचे प्रयत्न केले.
हा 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 हा
काय प्रयत्न केले?
हा हा सुधारण्याचे प्रयत्न केले की माझ्या तमाशात दारू चालणार नाही, ही पहिली अट माझी.
बर.
गांजा वाढायचं बंद.
बर.
दुसरं म्हणजे इथं अनैतिकता चालणार नाही, असं ही तीन दंडक तरी मी घातलेलं होतं, मी ते मला खपणार बी नाही आणि मला या माझ्या तमाशात चालणारही नाही.
बर. बर.
असं ते झाल्यानंतर मग ते कलाकार ढिली पडले हो. मग ते कलाकार म्हटले सर आमचं तर असा तमाशा चालतो का, तसं झालं. मग ते क्लासेस वाढले. आम्ही एखाद्या कलाकार चांगला करत असलं तर त्याच्यावर प्रेम करणारी माणसं, असं ते मंगला मला सांगायला लागली हो, असं झालं नाही नाही तसलं काही चालणार नाही म्हटलं. इथं इथं म्हटलं असलं काही नाही, इथं तमाशा कलेशी आपण प्रामाणिक राहा, प्रामाणिकपणे काम करा. सात सात हजार रुपये महिन्याला पगार त्यांना त्या
नाही चार महिने नाही चार महिने तमाशा चालवताना कलाकारांच्या वरती ही आचारसंहितेची बंधनं घालताना
शिस्त चालली नाही.
बंधनं फार मोठी.
अशी कधी वेळ आली का की अचानक तुम्हालाच तमाशात काम करायला लागले?
ते बरं का, ते भुईंजला भुईंज कारखान्यावर तमाशा लावलेला होता.
बर.
आणि मग तमाशा लावायचं म्हटलं म्हणजे तिथं कसं आहे, की परमिशन लागतंय, मग पोलीस स्टेशनचं परमिशन लागतंय किंवा संरक्षण असावं लागतंय. मग ते कारखान्यात तमाशा लागणार, मी तिथे गेलो. मला ते अभिमानानं सांगावं असं वाटतं असं वाटतं की ते फतेसिंग पाटील वसंतदादाचे कोणतरी रिलेटिव्ह पाहुणे होते.
शिराळकडचे.
शिराळ.
हां, कुठले असतील ते फतेसिंग पाटील, आणि नाव सांगतो मला नाव मला चांगलं माहीत आहे,
शिराळगड.
हां.
फतेसिंग पाटील. तिथे गेल्यानंतर ते म्हटले तमाशा कुठला आहे बाबा? तर मी म्हणलं सांगली जिल्ह्यात. सांगली जिल्ह्यातलं म्हणजे ते थोडे चमकले आणि म्हणले काय इकडे जरा जवळून बोलून घेतले. म्हणजे कुठले? तर म्हणले पेड, पेड पद्माळ मग असं तसं तासगाव हे सांगितलं मी. म्हणले दोन हवालदार बोलवले आणि त्यांनी सांगितले की ह्यांना संरक्षण द्या आणि तिथे तमाशा लावा. पण ते तमाशात कसं असायचं ते तू थोडंसं कसं असतंय मध्ये का सर, उर्मट एखादं गाणं म्हटलं ना तर पब्लिक चेकाळते.
हं.
ते कसं आहे, एक तुम्हाला उदाहरण सांगतो.
हं.
ते राणी म्हणायची एक होती वाईची, मग ते रात्रीच्या पाळीला माझा बाबुराव उठल अशी नाचायला लागली की पवळी पळूनच यायचो. पब्लिक पळून आले की ते कार्यक्रम बंद, आणि ते वरले स्टेजवरले स्टेजवर पब्लिक चढायचं. ते स्टेजवर पब्लिक चढलं की बाया रावटी खा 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 ते वाजलं, आणि रावटीत ना पुन्हा रावटीत घुसलं की बाया स्टेजवर. असा हा शिवना पाहुणीचा खेळ आम्ही डोळ्यानं बघायचो. पाहुणे अवघड सर, काय असल्यासारखं गोष्ट नाही. पाटलाच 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 चालू हो.
मग
नाही, आम्ही आतापर्यंत अनेक प्रकारचे पाठलाग ऐकले, पण तुमचा हे जो पाठलाग आहे की पब्लिक स्टेजवर आलं की बाया रावटीत आणि पब्लिक रावटीत गेले रावटीत बाया पुन्हा स्टेजवर.
हो रावटी बाया स्टेजवर. आणि आणि पुन्हा म्हटलं
बरं, मग मग काय झालं?
पार्लेकर सर, तुमच्या चॅनलसाठी हे प्रचंड भयंकर
अहो पुन्हा काय झालं, मी एका एका माणसाला मी असा हात जोडले, मी शिक्षकाचे हात जोडले, मी नम्रतेनं म्हणलं बाबानो हे लेकरं बाळ आहेत, बापू बापू होते त्यावेळेस, तर बापू म्हटलं आज तुम्ही म्हटलं विनंती करायला पब्लिकाला, बापूच्या हाता पाया पडलो, पब्लिकाच्या पाया पडलो, आम्ही जगण्यासाठी आलेलो म्हटलं कलाकारासाठी.
नाही की तुम्ही ती आगे आहे माझ्याकडं पण. हां.
आणि बापू स्टेजवर गेले आणि बापू स्टेज गेल्यानंतर त्या पब्लिकाला बापू म्हणाले, ज्या शिक्षकानं माझ्या पोरासाठी ही तमाशा काढून दिलेला आहे ते शिक्षक इथं आहेत, त्या शिक्षकाचा तरी तुम्ही सन्मान करावा, ही बापूची भाषा आहे. आणि त्यातून पब्लिक शांत झाला.
हां, हां, हां.
हा प्रसंग बघण्यासारखा.
दोन्ही पोरं वर घेऊन गेलो स्टेजवर.
आता
समोर समोर करून भुईजला
भुईंजलाच?
समजा नंतर
भुईजला
आणि मग ते सोंगाडे गेला की तिथनं?
ते हो तिथं काय झालं दुसरं दुसरे पुन्हा ते झालं, हे झाले गंमत. पहिल्या ही पहिलं बतावणी झालं, बतावणी झाल्यानंतर खेळ असत म्हणजे गाणी असते ती, त्यात हे प्रकार घातलेला
हां.
गणगवळण.
गणगवळण ती त्यात घातलेलं हो. आणि आता वगाच्या कामाला झाल्यानंतर मग इकडे तिकडे बघितलं तर म्हटले एक जणांना सांगितलं पळत ते डॉक्टर म्हणत पोरग होतं आमच्याकडे आले, म्हटले सर, मी म्हटलं गल्ला किती झालाय बघा, मग गेले तिकडं. ते पोरगं बोलले ना सर इकडे इकडे म्हटले काय झालं, तर म्हटले अहो सोंगाड्या पळून गेलाय.
गोविंद
म्हटले कोण? गोविंद पाटोळे गेलाय पळून म्हटले.
पंढरपूरला आहे आता.
आता म्हटलं काय पब्लिकला मार खाण्याची वेळ आली म्हटलं, मग घाबरलेलो मी. पहिला शिक्षक आणि शिक्षकासारखा गरीब जी प्राणी कोणता आहे का? मी आपला गेलो बापू म्हटलं,
हं.
आमचे आमचे वकील केल्याबद्दल आभारी आहे.
बापू घाबरलेलो मी.
आणि तिथे गेलो बापूजवळ. बापू म्हणलं आता अहो गोविंद पाटोळे गेला पळून, म्हणलं कसं कसं करायचं. बापून वर खाली बघितले कडे, म्हणले त्यात काय आहे, घाला की कपडे गोविंद. मग पहिल्यांदा मी त्या सोंगाड्याची गोविंद पाटोळे.
नाही, गाला कपडे कुठले हेच बापू म्हटले का?
होय की, मग हेच की बापू, हेच की.
नाही नाही, हे नव्हे, हे हे बापूच की.
त्यांच्या
होय होय होय, हे बापू म्हणजे हे रायमारी भाट यांनी
आहे सांग.
काय काय सांगितलं बापू तुम्ही?
सांगितले. हा
आता म्हणलं गेलाय सोंगाड्या पळून, म्हणलं इलाज नाही त्याला, कपडे घाला. आम्ही बोलायचं काय, वर गेले की आपोआप बोलायला येते.
हा
हा म्हणलं मी बोल.
एक मिनिट, पार्लेकर सरांना पार्लेकर सरांना पुढे आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील ते विचारतील.
मग मी सांभाळून घेतो म्हणलं, मग कपडे घातले.
मग आता.
बापू.